आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906.
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुरंदर हायस्कूल 1983 दहावीची बॅचचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी शिक्षक तब्बल 41 वर्षानंतर पुन्हा भेटले. रविवार दिनांक 19 मे 2024 रोजी सासवड येथील महाराजा लॉन्स आणि बँक्वेट हॉल या ठिकाणी गेट टुगेदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 8:30 वाजता सर्व विद्यार्थी आपल्या पुरंदर हायस्कूलच्या ग्राउंडवरती जमा झाले होते. यानंतर सर्वजण पुढील कार्यक्रमासाठी हॉलवर एकत्र आले. हॉलवर सर्व शिक्षकांचं स्वागत करण्यात आलं. प्रवेशद्वाराजवळ आपल्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी शिक्षकांना औक्षण केले. यानंतर शिक्षक स्टेजवरती आल्यानंतर दोन्ही बाजूंना सर्व शिक्षक आणि त्यांचे कुटुंबीय उभे राहून शिक्षकांच्यावर पुष्पवृष्टी करत टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करण्यात आलं. मान्यवर शिक्षकांच्या हस्ते सरस्वती पूजन, दीपप्रज्वलन असे करण्यात आले. यानंतर जयश्रीताई यांनी स्वागतगीत व गुरुवंदना म्हटली. यानंतर स्टेजवरील सर्व उपस्थित मान्यवर गुरुजनांचा प्रत्येक शिक्षकांचा थोडक्यात त्यांच्या काळातील आठवणीसहित परिचय करून देण्यात आला आणि परिचय झालेल्या प्रत्येक शिक्षकांचा 3 विद्यार्थी मिळून सत्कार करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांना शिक्षकांच्या हस्ते सत्कार स्मृतिचिन्ह देण्यात आले. सर्व शिक्षकांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले. यामध्ये आदरणीय Jamadar sir, Satpute sir, Rasal sir, A Y. Patil sir, Guldagad sir, Kamatgi sir व मॅडम, कुंभार सर व madam, Ingale sir, Thorawat sir, Aparadh sir व गवते सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. 41 वर्षापूर्वीचा शिकवतानाचा त्यांचा अनुभव या गोष्टींना पुन्हा एकदा नव्याने त्यांनी उजाळा दिला. तसं तर आमची 1977 ते 83ची बॅच म्हणजेच 1983ला आम्ही दहावीची परीक्षा दिली आणि या गोष्टीला 41 वर्ष पूर्ण झाले. या कालावधीमध्ये खूप काही बदल होत गेले आणि या सर्व आठवणींना पुन्हा एकदा उजाळा मिळावा म्हणून 41 वर्षानंतर हा स्नेह मेळाव्याचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. त्या काळातील सर्व शिक्षकांना शोधण्याचं काम सुरू झालं. आमच्या सुदैवाने सर्व शिक्षक आहेत, त्या सर्व शिक्षकांना शोधून आणण्यात यश मिळालं आणि 41 वर्षानंतर शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे समोरासमोर भेट झाली. म्हणजे खाकी हाफ पॅन्ट आणि पांढरा शर्टमधल्या विद्यार्थ्यांना पाहिलेल्या शिक्षकांनी काल त्या विद्यार्थ्यांच्या नातवंडांना पाहिलं. 3 पिढ्यांची ही भेट फार मोठी आनंदाची गोष्ट आहे असं आम्हाला मनापासून वाटतं. आणि 2 महिन्यापासून आम्ही घेतलेल्या कष्टाचं आणि केलेल्या नियोजनाचं या यशस्वी कार्यक्रमाचं यशस्वी फळ मिळालं असं म्हणायला हरकत नाही. या शब्दांमध्ये विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आपण पाहतात सह्याद्री 24×7. नवनवीन बातम्यांसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
संजय शिंदे आणि सुनील मोरे सर. आता ही जी शिक्षक मंडळ आहेत ना, यांचं एक वैशिष्ट्य तुम्हाला मुद्दाम सांगावं असं वाटतं की आपण सुद्धा आता खूप वर्षानंतर भेटतो, परंतु असं आपण शिकत असताना किंवा या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये असेच कधी असं आठवण येतं की बाबा मला या सरांना भेटावं असं वाटतं किंवा या शिक्षकांची आठवण येणं, हा जो फील आहे तो फार महत्त्वाचा असतो. आता ह्या सर्व शिक्षकांना 4 ते 5 वर्षापूर्वी माझ्या डोक्यात आलं होतं की आपल्याला ज्यांनी घडवलं, कामेरी म्हणून गाव आहे सांगलीच्या अलीकडे, तिथे कोल्हापूरला मी पन्हाळ्याला जात असतो आमच्या आश्रमात, तेव्हा जाताना म्हटलं सरांना भेटून, तेव्हा मी पहिल्यांदा त्यांच्याकडे गेलो, त्यांना पाहिलं, म्हणजे घरातला मुलगा आल्यासारखं ते धावत पळत आले. आणि म्हणलं आता कुठे गेला होता, तर या वयात सुद्धा अजून त्यांचं शेतीचं काम चालू आहे, धारा काढणं आणि ते संपूर्ण दुधाच्या किटल्या घेऊन डेअरीवर जाणं. तुम्हाला हे उपयोगी पडेल, हे येऊ शकतं, पण हे येऊ शकतं हे ज्यांनी डोक्यात ठेवलं ते पास झाले चांगल्या मार्काने, पण ज्यांनी दुर्लक्ष केलं त्यांचे पेपर अवघड गेलेलेच होते. सर तिथं ब्राह्मणाळीत राहायचे आणि तिथून ते शिकवायला यायचे. त्यांचं जरा जास्त सॉफ्ट कॉर्नर होतं. त्यांना वाटायचं की ह्या मुलांना कोणी नाही तर ह्यांनी चांगलं घडलंच पाहिजे, ह्यांनी चांगलं शिकलंच पाहिजे, आपल्या पायावर उभेच राहिले पाहिजे, समाजात मान सन्मान मिळाला पाहिजे, समाजात त्यांचं नाव झालं पाहिजे, बाकी श्रीमंत नाही झाले चालतील परंतु ती संस्कारी झाली पाहिजेत आणि समाजोपयोगी काम करण्यात त्यांचा पुढाकार असला पाहिजे. वामन जगताप. तर त्यामुळे थोरवत सरांनी सुद्धा त्या काळामध्ये विद्यार्थ्यांना हसून खेळून शिकवलं, परंतु थोरवत सरांची छडीचं सुद्धा मला वाटतं की
मध्ये जे मुलं होते तिथं उपक्रम नगण्य होते, असतील तरी पण सहभाग त्यांचा व्हायचा नाही. आपल्या इथं थोडं कंपल्सरी सहभाग असायचा सगळ्यांचाच आणि उपक्रम पण खूप होते. म्हणजे अभ्यास कधी करायचा, अभ्यास रेग्युलर असायचा, पण दर आठवड्याला काही ना काही व्हायचंच. म्हणजे.
बागलाने सर होते. बागलाने सरांचं एक विशेष होतं असं की येण्यापूर्वी सर वर्गात येण्यापूर्वी इंग्रजी प्रतिज्ञा म्हणायला लावायचे. तर ती विद्यार्थी मित्र माझी आजही ती प्रतिज्ञा पाठ आहे. माझं हे 39वं वर्ष चाललेलं आहे सर्व्हिसमधलं आणि मला वाटतं आपल्या बॅचमध्ये सगळ्यात लहान वयात लागलेली सर्व्हिसला मीच आहे. 17 वर्ष 8 महिन्याची असताना नोकरी लागलेली आहे आणि आज मी 39 वर्ष ह्या जूनमध्ये मला पूर्ण होणार आहेत. पुढच्या जुलैला मी रिटायर होणार आहे. तुषार हार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावर दंडमंडित करा या श्वेत पद्मासना. गुरुवीण जगी थोर काय गुरु ईश्वर तात माय. गुरुवीण जगी थोर काय गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः.
ही सर्वांच्यासाठी अगदी खुली केली आणि सर्वांनी मिळून विद्यार्थी अतिशय चांगले घडवले. ही सासवडचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. अहो, जगनगडात माझ्या विषयामध्ये राज्यात तिसरा नंबर आला त्याचा ड्रॉइंग ग्रेड परीक्षेच्या आमच्या ग्रेड परीक्षेमध्ये. असे विद्यार्थी घडले आणि संपूर्ण जवळजवळ 13 वर्ष 100% निकाल आणि सर्वात जास्त विद्यार्थीची संख्याही माझी. आणि ग्रेडमध्ये प्रत्येक वर्षी कमीत कमी 5-6 विद्यार्थ्यांची ग्रेड आणि केवळ सासवडचेच विद्यार्थी असायचे. पूर्ण या 4-5 जिल्ह्यामध्ये, अगदी पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा फक्त सासवड, अशी अवस्था या ठिकाणी होत होती. आणि मला अभिमान वाटतो की सासवडसारख्या ठिकाणी मी शिक्षक म्हणून घडलो आणि त्या शिक्षक ही पेशा आज एक 3-4 ठिकाणी मला सर्व्हिस करायला मिळाली आणि प्रत्येक ठिकाणी त्याचाच गुणगौरव निर्माण झाला. हे मला सासवडनं दिलेलं फार मोठं कौतुकास्पद असं गुण आहे आणि त्यामुळं मी सासवडचा अतिशय ऋणी आहे. ऋणी म्हणजे ऋणी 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 आहे. आणि या ठिकाणी एक छोटीशी कविता आहे, ती छोटीशी कविता सादर करतो. कारण मला म्हटले जास्त वेळ बोलू नका, कारण मी बोलायला लागलो तर मग थांबायचं अवघड होत आहे. कविता आहे. गुरु म्हणजे श्रद्धा, गुरु म्हणजे श्रद्धा, गुरु म्हणजे आदर, जणू काही गुरु म्हणजे आईवरचा पदर. गुरु म्हणजे संकटकाळी बाहेर जाण्याचा मार्ग, ज्ञानाचा आणि अनुभवाचा सद्विचारी स्वर्ग. गुरु म्हणजे उपाय, गुरु म्हणजे काढा, निस्वार्थ मार्गदर्शनातून निर्माण झालेला ओढा.
शिष्याच्या कल्याणाला मोलाची साथ, गुरु म्हणजे न दिसणारा भगवंताचा हात. असे ही गुरुच्या विषयी असणारी ही भव्य भव्य अशी त्यांची गुणगौरव करणारी कविता आहे. तेव्हा मला या ठिकाणी उभा राहण्याचा एक थोडंसं शब्द उच्चारण्याचा गुरूंच्या विषयी जी संधी दिली त्याबद्दल सर्वांचा मी मनपूर्वक आभार मानून मी माझं मनोगत संपवतो.
विद्यार्थी, आता विद्यार्थी म्हणण्यापेक्षा तुम्हीसुद्धा आमचे मित्रच आहात, लक्षात ठेवा. कारण तुम्हालाही आता तुम्ही कौटुंबिक व्यवहार ह्याच्यामध्ये पडलेला आहात, सर्व तुमची मुलं बाळ आता शिकतायत, तुम्ही आमच्यासारखेच एक आमचे स्नेही मित्र म्हणा झालेला आहात. 41 वर्षानंतर आपली भेट होते, लक्षात ठेवा. 41 वर्षे झाली तुमची आमची, आम्ही इथून बदलून गेल्यानंतर तुमची आमची आज तागायतपर्यंत भेट क्वचित काही लोकांची भेट होत होती. जगनगडांग आमच्याशी संपर्कात असल्यामुळे तो 2-3 वेळा मला भेटलेला होता, कोल्हापूरला यायचा त्यावेळेला भेटायचा. त्यामुळं आणि तो सर्व काही मुलांची वगैरे माहिती सांगायचा. आणि आज असं वाटतंय की 41 वर्षानंतर ह्या मुलांना पाहिल्यानंतर मला आता खरोखर सकाळपासून आम्ही काल दुपारी आलो 1 वाजता लॉजवरती आमची जगनगडाने वगैरे बाकीच्या मित्रमंडळांनी सगळी आमची व्यवस्थित सोय केलेली होती. आणि त्या ठिकाणी थांबल्यानंतर सकाळी लवकर उठून आम्ही शाळेमध्ये जाऊन ज्यावेळेला तुम्ही विद्यार्थी येऊ लागला हळूहळू हळू एक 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 एक, त्यावेळेला थोडं थोडं ओळखत होतं. आता आम्ही तुम्हाला ओळखतो, आमच्या चेहऱ्यामध्ये तसा जास्त काही बदल होत नाही, पण तुम्ही लहान असल्यामुळं आता मोठे झाल्यानंतर आमच्यासारखे तुमच्या चेहऱ्यामध्ये सगळ्या ह्याच्यामध्ये बदल होत गेला. तर त्या दृष्टीने मी सासवडमध्ये 1974 साली आलो. 7 जुलै 1974 माझी अपॉइंटमेंट सासवडची. 7 जुलै 74 ते 1986पर्यंत या ठिकाणी होतो. 12 वर्षे सलग 12 वर्षे या ठिकाणी मी काम केलं. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे की इथं आपल्या शाळेचा खालचा भाग जो आहे, आडवा भाग जो तयार झाला, तो आडवा भाग तयार करत असताना DL पाटलांनी, VN Patil sir मला मुख्याध्यापक होते, DL Patil होते. त्यावेळेला आम्ही गावातल्या काही मुलांच्या संपर्कातून 5-5 6-6 असे 6, 7, 8 बैल असं बैल बैल आणायचे आणि बैल आणून नांगर आणून त्या ठिकाणी असा ढीग होता, ढिगारा होता. तो असा ढिगारा सफाई करायला आम्ही नांगर घालून असं नांगरून नांगरून माती उभी अशी बारीक करून पुन्हा ती पाटीनं भरून विद्यार्थ्यांच्याकडून असं आम्ही बाजूला टाकत होतो. DL पाटलांनी एक वडर आणला होता. वडर इथल्या गावातलाच कोणतरी वडर असेल, तो त्या खाणीमध्ये काम करायचा, दगडं फोडायची, सुरुंग लावायचा, दगडं काढायची आणि त्या दगडाचे तुकडे तुकडे बारीक करून ते शाळेच्या बांधकामासाठी वापरायचे. त्यावेळेला DL पाटलांनी मला जवळजवळ अर्धा दिवस शाळेचा त्या वडराबरोबरच घालवायचा. तो मी तिकडं असा, तो वडर काय करतोय काय नाही, त्यांच्याकडची दगडं सगळी गोळा करून मुलांच्या मार्फत, हे सगळे तुमच्या मार्फत झाले बरं का, हे जे तयार झालेलं आहे हे तुमच्या मार्फतच झालेलं आहे, तुमचा घाम गळलेला आहे त्या ठिकाणी, हे लक्षात ठेवा. पण ते करून घेण्याचं काम एक माझ्याकडे कला होती. त्याचप्रमाणे फिजिकलचा बराचसा भाग या ठिकाणी मी 7, 8, 10 वर्षे सांभाळलेला होता, 7-8 वर्षे. इथून पुन्हा मी 86 ते 88 रत्नागिरीला गेलो. प्रॉपर रत्नागिरीमध्ये माझी बदली झाली, तिथं 2 वर्षे काढली. 2 वर्षानंतर पुन्हा मी 88ला कोल्हापूर जिल्हा अंबप म्हणून एक गाव आहे त्या ठिकाणी, अंबप, जमादार सरांचे त्या ठिकाणी पाहुणे मुल्ला सर म्हणून, आपल्याकडे एक मुल्ला सर होते माहिती आहे का तुम्हाला? हां, ते मुल्ला सरांच्या गावी माझी बदली झाली आणि त्या ठिकाणी मी 88 पासून 2009 पर्यंत सलग 22 वर्षे त्या ठिकाणी काम केलं. 22 वर्ष. पण 22 वर्षे त्या ठिकाणी सुद्धा मी संपूर्ण फिजिकल घेतली. फिजिकल म्हणजे शिस्त, शाळेची शिस्त सर्वात महत्त्वाचं म्हणजे शाळेची शिस्त सांभाळणं हे अतिशय महत्त्वाचं काम आहे. या ठिकाणी सुद्धा त्यावेळेला 2400 विद्यार्थी होते DL पाटलांच्या काळात, 2400 2500 असे विद्यार्थी असायचे. या सगळ्या 2400 विद्यार्थ्यांची मास पीटी मी एकटा घेतली, स्टेजवर उभा राहून एकटा मी, बँड पथक आणि मी आणि शिट्टी, शिट्टी कायमची माझ्या तोंडात असायची, हातात असायची. आणि त्या शिट्टीचा आणि त्या आवाजाचा असा परिणाम झाला माझ्या आता कानावर की मला ऐकायचं थोडं थोडं कमी आलं. आवाज करून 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 ओरडून ओरडून. अंबापला सुद्धा त्याचप्रमाणे भयंकर 22 वर्षे मी त्या ठिकाणी 4 गावं आसपासची होती, सगळ्या चारी गावातले सगळे पालक ओळखायचे मला, सगळे पालक म्हणजे अगदी घरगुती संबंधासारखे संबंध त्या ठिकाणी झालेले होते. अशा पद्धतीने आमची वाटचाल 2009पर्यंत झाली. आता गेली 15 वर्षे मी रिटायर झालो.
या जूनला मला आता 15 वर्षे होतात रिटायर होऊन. आता माझं 74 वर्ष चालू आहे आणि 15 वर्षे आता या जूनला होत आहे. अशा पद्धतीने आम्ही राहिलेलो आहोत. आणि तुम्ही आम्हाला हे गगनगडाच्या आग्रहास्तव मागच्या वेळेला बी फार आग्रह केला त्यांनी. मागच्या वेळेला इकडं झालं होतं तुमचं 2-3 वर्षापूर्वी, त्यावेळेला आग्रह केला, पण ते कोरोनाचं थोडंसं सावड चालू होतं, त्याला जरा आम्ही घाबरलो. म्हटलं आला इकडं भागात गेलं आणि एखाद्या सापडलं तर काय करायचं, म्हणून त्यावेळेला मी येऊ शकलो नाही. त्यावेळेला काही ठराविक लोकं आलती आपली, गोलदगड सर वगैरे येऊन गेले. आणि यावेळेला मग मात्र म्हटलं काही नाही, सगळ्या आपल्या मुलांना पालकांना एकदा बघून यायचं, एकदा चेहरे ओळखून आलं पाहिजे कधीतरी निदान. आता 41 वर्षातून तुमचे चेहरे बघतोय आम्ही. काही पोरांचे चेहरे ओळखतात, पण काही पोरांचे चेहरे ओळखू शकत नाही. बदल होतोय त्यांच्यामध्ये, चेहऱ्यामध्ये, बॉडीमध्ये बदल होत जातोय, त्यामुळं अवघड होतोय. तर अशा पद्धतीने आमची वाटचाल चालू आहे. आणि तुम्ही बोलवलं आग्रहाने आम्ही बी आलो, याबद्दल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि आमचे स्नेही बरेचसे आले यावेळेला, याबद्दल बी फार धन्यवाद देतो. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याकडेही लक्ष तुमचं असू द्या. पै पाहुणे जे आहेत, सगळे संबंधी आहेत, ते सुद्धा आपलेच आहेत ना. चुलता आहे, नाही पटत तुमचं, याचं तर रक्ताचं नातं आहे, हे तुम्ही ओळखा ना. आणि ते अवॉइड करून चालत नाही ना.
लख छवि सांवरिया की, सकल छवि सांवरिया की.
सासवडला आलो. 3 जुलैला 80 साली जॉईन झालो इथं. आणि ज्युनियर कॉलेज सगळं लॅबच नाही तिथं म्हटल्यावर हायस्कूलचं लॅब. मग सगळं आम्ही सांगले सर, मी, MT Shinde.
आम्ही नाईट स्टडीला जाणारे काही विद्यार्थी होतो. तर त्या संदर्भातला एक किस्सा आहे. आम्ही नेहमी रोज शाळेत संध्याकाळी अभ्यासासाठी जायचो आणि शाळेच्या सेकंड फ्लोअरच्या स्लॅबचं काम चालू होतं. त्यावेळेस सरांचं एक सिन्सिअरिटी किंवा एक तो अवेअरनेस त्या रिलेटेडचा. तर रात्री 9 वाजलेले होते आणि स्लॅबसाठी काही मजूर मिळत नव्हते. तर सर स्वतः आलेले होते. आपले काही शिक्षक असायचे, मला वाटतं त्यातले सगळे शिक्षक रात्री यायचे आणि आम्हाला सपोर्ट पण करायचे अभ्यासामध्ये, प्लस ते सगळं काम बघत असायचे.
आणि सरांच्या हातात एक काठी होती आणि आले घेऊन, म्हणले इकडे. स्टेजवर घेतलं. स्टेज एक 5 एक फुटाचं उंच होतं मला वाटते ते. सगळे मुलं पुढं नाही का, असं कान धरला माझा, असं हिसाकला इकडे तिकडे. मी म्हणलं कान तुटन, मग तोडायसाठीच ओढतोय म्हणले. काय थोडं असं झालं विषय. आणि मी थोडं उलटच बोललो सरांना.
असं नाही का स्वभाव गुण सर, म्हणजे मला थोडं पहिल्यापासून असं, मी म्हणलं कान दुखतोय ना सर, सोडा की असं. मग सरांना इतकं राग आला असं की माझी केस धरली, केस त्यांच्या हातात आणि मी स्टेजच्या खाली.
गुरुन्मा या उक्तीप्रमाणे सर्व गुरुजनांना आणि सर्व माझ्या लहानपणीच्या 41 वर्षापूर्वीच्या मित्र आणि मैत्रिणींना नमस्कार करून या ठिकाणी मी ज्या शिक्षकांनी आपल्याला घडवलं, ज्या शाळेने घडवलं, त्या शाळेचं ब्रीदवाक्य मगाशी यांनी सांगितल्याप्रमाणे ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार, त्यासाठी शिक्षण प्रसार हे बापूजी साळुंकेंचं ब्रीदवाक्य या सर्व गुरुजनांच्यामुळं आम्हा सर्व विद्यार्थ्यांना आयुष्यभर स्मरणात राहिलं. आणि चित्रांत सांगितल्याप्रमाणे दररोज सकाळी 6:30 वाजता जमादार सरांची काठी आणि ग्राउंड हे ठरलेलं असायचं आणि त्यांच्या हातून सुटलं की थोरवत सर असायचे. आणि स्काउटचा त्रास किरणनी सांगितल्याप्रमाणे स्वर्गीय आमच्या शाळेचे ज्यांनी शाळेला आकार दिला, खरं तर शाळेला म्हणण्यापेक्षा माझ्यासारख्या एका छोट्या विद्यार्थ्यांना ज्यांनी घडवलं ते DL Patil sir, आणि त्यांचे तर मी आयुष्यभर त्यांना स्मरणात विसरू शकत नाही. अशा DL Patil सरांनी मगाशी चित्रांनी आणि रामभाऊंनी सांगितल्याप्रमाणे, सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला खालच्या कन्या शाळा आत्ता जी आहे त्या कन्या शाळेत पहिली शाळा भरायची. आणि 7वीच्या वर्गात आम्ही असताना सगळ्यांना रामभाऊंनी सांगितलं, बाकीच्यांना बी माहिती आहे की पीटीचा क्लास असायचा आठवड्यातनं दोनदा, आणि त्या क्लासच्या वेळेला महेश भैरवकरच्या तिथं घुले मॅडम राहायला असायच्या आणि गाणा फडके आमचा, आणि सगळे विद्यार्थी लाईनीनी कचेरीच्या बाजूनी शेतीचं काम करायला म्हणून पीटीचा क्लास असायचा. तर शेतीचं काम न करता इकडे खडे गोळा करायचे, श्रमदान करायचं आणि त्यातनं अशा प्रकारे ती शाळा बांधली गेली आपली. आणि त्या शाळेत आपण सर्वजण घडलो. सर्वांचं या जडणघडणीमध्ये 40 वर्षापूर्वीच्या शिक्षकांनी आम्हाला घडवलं.
ते 2-3 दिवसानंतर परत आले, मी घेतली आणि जसे आहे तशीच शाळेत घालून जायचा प्रयत्न केला, पण ते काही मॅच झाली नाही. आणि अशा प्रकारे दुसरे सर आपले थोरवत सर ओवाळांच्या माडीवर राहायचे, असे तिसरा मजला, बरोबर, चौथा मजला, बॅचलर होते, अशा अंधारातून जायचं ते जिन्यातून, लाकडी जिना. आणि मी खेडेगावातून आल्यामुळं ते त्यांचा मी प्रिय होतो. मला त्यांच्या घरी जायची सारखी संधी मिळायची सरांच्या खोली उंच. तुम्हाला माहिती सांगते, ते म्हणजे तुम्ही सांगितलं ते स्वतः स्वयंपाक करायचे स्टोवर.
आणि स्वतः आले तर खेडेगावाच्या, तुम्ही माझ्याबरोबर घे, माझ्याकडे काय काम असायचं त्यांचं तुम्हाला खोटं वाटेल, खरं वाटणार नाही. कधी कधी स्टोव जर बिघडला ना तर तू तेवढं काम करशील का रे, कारण इथं कुणाला सांगणार नाही तू रिपेअर करायला सांगितलं. हा सर मी करतो ना म्हणायचो. त्यांचा स्टोव रिपेअर करून आणायचा दोनदा तीनदा, एकदा 2-4 महिने सर काय बिघडलं स्टोव रिपेअर करून आणू का? नाही म्हटलं आता चांगला झाला व्यवस्थित, तू आणलं तुझ्याकडे दिल्यामुळे तो व्यवस्थित झाला म्हटलं. अशामुळे सर्व सरांचं AY Patil सरांचं सांगायचं झालं.
जाऊन राहत होतो आणि ते शिकवत होते. तर यांची कधी भेट होईल किंवा असा एखादा मोठा कार्यक्रम घडून येईल आणि आपल्याला स्टेजवर त्यांच्यासमोर पण बोलायची संधी मिळेल, तर हे कधीही वाटलं नव्हतं. तर मला असं वाटतं की हा योग घडवून आणलाय हनुमंताने, तर सगळ्यांनी खूप जोरात एकदा त्याला टाळ्या वाजवून त्याचं खूप अभिनंदन करावं. आणि सर्व शिक्षक मंडळी, गुरुजन मंडळी, तुम्ही या वयात एकदम तुम्ही खणखणीत आहात आणि एकदम उत्साहाने आणि खूप प्रेमाने या कार्यक्रमात सहभागी आहात. तुम्ही इथे आला, खूपच आनंद आहे. मी मगाशी बसल्यापासनं सगळ्यांचे मी डोळ्यात बघत आहे आणि सगळ्यांचे मी फोटो पण काढलेले. तुमचे डोळे खूप बोलके आहेत सगळ्यांचे, डोळ्यातल्या भावना खूपच काय काय सांगून जात आहेत. आणि तुमचं जे काय प्रेम आहे सगळ्या विद्यार्थ्यांच्यावर आणि सगळे इथं जमलेले सगळे विद्यार्थी मित्र आहेत, त्यांचंसुद्धा तुमच्याबद्दलचा जो आदर आहे तो याच्यातून खूपच खूपच दिसून येतोय आणि खूप मी अनुभव घेतोय त्याचा. कारण की आता ही कंडिशन आता आजकालच्या कंडिशनमध्ये नाही. आता आपली मुलं पण आता शाळेत आहेत, पण त्यांचं शिक्षकांच्याबद्दलचं प्रेम आणि ही अटॅचमेंट जी आहे ही कंप्लीट मिसिंग आहे. आता समहाऊ काहीतरी चुकतंय, म्हणजे शिक्षण प्रणाली म्हणा किंवा समाजव्यवस्था काहीतरी चुकत चाललेलं आहे. पण हा जो काय भाव आहे आणि ही जी अटॅचमेंट आहे कुठेतरी मिस होती, एवढंच मला इथं सांगायचं आहे. मी फक्त 5वी 6वी 7वी 3 वर्ष होतो शाळेमध्ये, त्यामुळे मला
तर ते माझ्या मते जगनगडाला जाईल. कारण का पहिला एक आपण गेट टुगेदर केला आणि त्याच्यानंतर एक दिवस सहज रामभाऊंना आम्ही दुकानात बसलो होतो बेवडीमध्ये, तर रामभाऊ म्हणले काय करायचं पुढं जगनगड, म्हणले तुम्ही परत एकदा करू आपण. बरीच लोक अबसेंट होते, शिक्षक वर्ग नव्हता आपल्याकडे, कोरोनाचा काळ होता. मग आम्ही त्यांना सपोर्टेड केलं, काही नाही तुम्ही करा, आम्ही त्याच्याबरोबर सपोर्ट राहू. पण त्याच्यात बी आज बरेच विद्यार्थी आपले आले नाहीत. ठीक आहे, आपण जे आले त्यांच्याबरोबर जाऊ, नाही जे नाही आहे त्यांच्याशिवाय जाऊ, ते सुद्धा कुठेतरी भेटून आपल्याच असतीलच, त्याच्याबद्दल काही आपण राग लोभ धरायचा नाही. तर जगनगडाच्या बाबतीत हे खरंच मी म्हणतो परत एकदा टाळ्या वाजवा. कारण का आता आम्ही बघतो, ताते आपण बघतो सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो, इव्हेंट कार्यक्रम घडवणे एवढं सोपी गोष्ट नाही आणि इथे एवढे विद्यार्थी शोधणे सोपं.
अभिवादन करतो, कारण ज्यांच्यामुळे आपण घडलो. 1954 साली श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेची स्थापना केली. ज्यावेळी खऱ्या अर्थाने मुलींना शिक्षण नव्हतं, गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण नव्हतं, बहुजन समाजातील मुलांना शिक्षण नव्हतं, अशा वेळी खेड्यापाड्यामध्ये जाऊन ज्यांनी शाळा उभ्या केल्या त्या बापूजींना पुन्हा एकदा त्रिवार असं अभिवादन. त्यानंतर मी अभिवादन करेन VN Patil sir यांना, त्यानंतर DL Patil sir यांना, ND Jadhav sir यांना, की जे हे दिग्गज RR Chavan सरांना, कारण या दिग्गजांनी पुरंदरच्या या संकुलामध्ये मुख्याध्यापकाची जी आपली भूमिका बजावली त्यामध्ये प्रामुख्याने VN Patil sir असतील. VN Patil sir यांनी खऱ्या अर्थाने वाड्यातून इमारतीमध्ये हे पुरंदर संकुल नेलं. खऱ्या अर्थाने जनजागृती ज्याला म्हणतात ती VN Patil sir यांनी केली, कारण त्यांचे आणि आमचे घरोब्याचे संबंध लहानपणापासून होते. जमादार.
ठिकाणी आपले आलेले आहेत. यांची कर्मभूमी कोल्हापूरकरचीच म्हणजे मायभूमी, आणि ह्या मायभूमीतून हे व्यवसायाच्या निमित्ताने सासवड या ठिकाणी आलेले आहेत आणि ह्या कर्मभूमीलाच त्यांनी मायभूमी मानलेलं आहे. आणि आम्हा सर्वांना सर्व मुलांवर त्यांनी प्रेम केलेलं आहे, स्वतःच्या मुलासारखं आम्हाला सांभाळलेलं आहे, आमच्यावर संस्कार केलेला आहे. ज्ञान विज्ञान आणि सुसंस्कार हे आपल्या परमपूज्य बापूजींचं ब्रीदवाक्य. स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था, स्वामी विवेकानंदांचे सगळे गुण ह्या शिक्षकांच्यात आहेत आणि तेच गुण आमच्यामध्ये उतरलेले आहेत. आणि ह्या सगळ्या गुणांचं आज आमचे जे विद्यार्थी घडलेले आहेत, काही उच्च पदावर आहेत, शिक्षण क्षेत्रामध्ये आहेत, त्या सर्वांचं खूप चांगलं झालेलं आहे.